नागरिकांसाठी मोठी सुविधा. रनाळा येथे 2 दिवसीय आधार कार्ड शिबिराचे आयोजन. कामठीलगतच्या रनाळा गावातील नागरिकांसाठी एक अत्यंत दिलासादायक आणि महत्त्वाची बातमी समोर आली आहे. रनाळा येथील पंकज मंगल कार्यालयात नवीन आधार कार्ड व आधार अपडेटसाठी 2 दिवसीय विशेष शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. हे शिबिर 7 आणि 8 फेब्रुवारी 2026 रोजी सकाळी 10 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत नागरिकांसाठी खुले राहणार आहे. रनाळा गावातील नागरिकांना आधार कार्ड संदर्भात येणाऱ्या अडचणी लक्षात घेता रनाळा ग्रामपंचायतचे सरपंच पंकज साबळे यांनी 5 फेब्रुवारी रोजी कामठीचे तहसीलदार गणेश जगदाळे यांच्याकडे लेखी पत्रव्यवहार करून आधार शिबिराची मागणी केली होती. या मागणीची तातडीने दखल घेत प्रशासनाने शिबिरास मंजुरी दिली असून हे शिबिर आयोजित करण्यात आले आहे. या शिबिरामध्ये नवीन आधार कार्ड काढणे, आधार कार्डमधील नाव, पत्ता, जन्मतारीख, लिंग, मोबाईल नंबर, ईमेल अपडेट, प्रौढ व्यक्तींसाठी फोटो व फिंगरप्रिंट अपडेट या सुविधा नागरिकांना उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. शिबिराला येताना आवश्यक कागदपत्रे: ओळखीचा पुरावा, मतदार कार्ड, पासपोर्ट किंवा ड्रायव्हिंग लायसेन्स, पत्त्याचा पुरावा, लाईट बिल किंवा पाण्याचे बिल 3 महिन्यापेक्षा जुने नसावे, ग्रामसेवक किंवा सरपंच यांचा लिखित दाखला, जन्मतारखेचा पुरावा, कोड असलेला जन्म दाखला. डेमोग्राफिक अपडेटसाठी 74 रुपये शुल्क तर बायोमेट्रिक अपडेटसाठी 125 रुपये शुल्क. या शिबिराचा जास्तीत जास्त नागरिकांनी लाभ घ्यावा असे आवाहन रनाळा ग्रामपंचायतीचे सरपंच पंकज साबळे यांनी केले आहे.